सुस्वागतम, धन्यवाद. आज या जोगेश्वरी गजानन शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ यांच्या वतीने आज या ठिकाणी आमने सामने डबल बारीचा हा जंगी सामना आयोजित केलेला आहे. त्यासाठी मी स्वतः संदीप पुजारी, मुक्काम पोस्ट नाडण, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग आणि माझ्या जोडीला बुवा माननीय समीर कदम बुवा, मुक्काम पोस्ट पोखरण, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. तर आम्हा दोन्ही बुवांना इथे येऊन भजन करण्याची सुवर्ण संधी गजानन शैक्षणिक सांस्कृतिक मंडळ अध्यक्ष सन्माननीय भूषण गुरव, सचिव सन्माननीय रोशन परब आणि खजिनदार सन्माननीय संकेत तुकरुल यांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे उत्सव समिती 2024 अध्यक्ष सन्माननीय सुयोग मोरवे, सचिव सन्माननीय सोमनाथ जाधव आणि खजिनदार सन्माननीय प्रथमेश भानसे यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी भजन ऐकण्यासाठी सन्माननीय राकेश विशाळबुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांना विनंती करतो या ठिकाणी येऊन खुर्चीचा मान राखायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय योगेश कुडतरकर बुवा या ठिकाणी हजर आहेत, त्यांनाही विनंती करतो या ठिकाणी येऊन खुर्चीचा मान राखायचा आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी यूट्यूब चॅनल सन्माननीय प्रशांत जेठे या ठिकाणी हजर आहेत, त्यांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो.
त्याचप्रमाणे तुषार नलावडे या ठिकाणी हजर आहेत, त्यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. त्याचप्रमाणे दोन्ही बुवांना जी साऊंड सिस्टीम लाभलेली आहे ते आमचे सन्माननीय प्रदीप जाधव यांचे मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. या ठिकाणी भजन ऐकण्यासाठी माझे काका संजय टुकरुल या ठिकाणी हजर आहेत, त्यांचेही मी माझ्या श्री महादेश्वर प्रासादिक भजन मंडळाच्या वतीने आभार मानतो. श्री महादेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री रामेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री पावणाई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री नवलाई देवीच्या चरणी नतमस्तक होऊन, श्री सरस्वती मातेला वंदन करून, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा करून मी या आमने सामने डबलबारीच्या सामन्याला आणि त्या भगवंताच्या नामस्मरणाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र. या ठिकाणी नंदू सुद्धा या ठिकाणी हजर आहेत, भजनप्रेमी, भजनप्रेमी, त्यांचे मी माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. जमलेल्या सर्व भजन रसिकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देतो. या ठिकाणी सुरुवात माझी आहे, त्याच्यामुळे भजनाची सुरुवात भजन या रूपाने करूया, कारण भक्तिरसातून जनमानसासमोर नतमस्तक होणे म्हणजे भजन. भजावा, जपावा आणि नमावा, त्याची सुरुवात भजन या रूपाने करूया. 100% तुमचं मनोरंजन होणार, कारण समीर कदम बुवा म्हटल्यानंतर आज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या वादळ निर्माण झालेला आता. आणि आवाजाचे बादशाह म्हणजे सुंदर आवाज, गोड आवाज, असा गोड गळ्याचे बुवा. चांगला सांगते मी. हा, अतिशय चांगले बुवा आहेत आणि मनोरंजनाचे तर बादशाच आहेत ते, जबरदस्त मनोरंजन करणार ते. आणि बॅटिंग माझ्याकडे दिलेली असल्यामुळे माका ग्राउंड बघून बॅटिंग करूची लागणार. कसो तरी मारूक गेले तर यो ढेंगा तो बॉल टाकी. हो, जबरदस्त बॉलर राहतो. घेतला लिहून. चांगला सुद्धा बोलाक नको हो कोणाबद्दल. असा नाही. या ठिकाणी भजनाची सुरुवात करूया. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, तेणे मुक्तिचारी साधियेल्या, साधियेल्या. देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी. महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
महालक्ष्मी दुर्गा भवानी.
आदिशक्ती तू विश्वमोहिनी.
आदिशक्ती तू विश्वमोहिनी.
नवविध नटली या भुवनी.
नटली या भुवनी.
आयु आरोग्य दे आलो या चरणी.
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 रंग भरू दे तुझिया भजनी.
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 कृपाशिष दे सहस्र करानी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, इथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठवीता महापुण्यराशी, नमस्कार माझा माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ श्री गणपती गजानन श्री महादेश्वर श्री गांगेश्वर श्री पावणाई देवी श्री भावका देवी श्री रामेश्वर श्री कुणकेश्वर श्री दिर्भादेवी श्री गुरुदेव दत्तात्रय श्री स्वामी समर्थ जय जय रघुवीर समर्थ. हरि हर हरि हर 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 हर. सुप्रसिद्ध भजनकार गुरुवर्य जयराम घाडीगावकर, सुप्रसिद्ध भजनकार विजय पुजारी. आ आ आ तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. तुझ्या कृपेने दिन उगवे हा, तुझ्या कृपेने दिन उगवे हा, करुणी तव भजना वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना, वंदितो तुझला गजवदना. आ आ आ आ आ मन मोहना देवकी नंदना, मन मोहना देवकी नंदना. मग प मद प नि द सा नि सा रे सा, ग प मद प नि द सा नि सा रे सा. राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम. राम कृष्ण हरी जय जय राम, जय जय राम, जय जय राम. धावत येई तुझिया भजना, धावत येई तुझिया भजना. तुझी दया घन, तुझी दया घन. मग प मद प नि द सा नि सा रे सा, मग प मद प नि द सा नि सा रे सा. क्षीरसागरी अधिपती बैसला, क्षीरसागरी अधिपती बैसला.
क्षीरसागरी अधिपती बैसला,
क्षीरसागरी अधिपती बैसला,
क्षीरसागरी अधिपती बैसला.
क्षीरसागरी अधिपती बैसला.
नीलवर्ण तुझा मनोहर कवी पितांबर शोभना, शंख चक्र गदा पद्मधारी भुजंगावरी
बैसला. सा सा नि ध नि सा ध ग म ध ग म ध ग म ध ध ध सा रे ग रे ग रे सा नि ग म ध नि सा ग म ध नि सा ग म ध नि सा.
क्षीरसागरी अधिपती बैसला, क्षीरसागरी अधिपती बैसला.
नेत्र कटाक्षे पाही मजला, नेत्र कटाक्षे पाही मजला. तारिले सगुणा, तारिले सगुणा. म ग प म ध प नि ध प नि सा रे सा. देवकी नंदना, देवकी नंदना, देवकी नंदना. आ.